नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि Brihan Mumbai Mahanagarpalika Bharti दोन हजार पंचवीस तर मे महिन्यामध्ये पुन्हा एकदा बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये नवीन भरती निघालेली आहे आणि थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. आपण सर्व काही माहिती घेणार आहोत, पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आत्ता आपण पाहतोय ही जी दोन पदं आहेत या दोन पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. त्याच्यामध्ये बघा, वैद्यकीय अधिकारी याची एक जागा आहे, सॅलरी नव्वद हजार रुपये आहे. अतिदक्षता तज्ज्ञ याच्यात तीन वॅकन्सी आहेत आणि सॅलरी एक लाख पंचवीस हजार रुपये सॅलरी आहे. याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन जे हवं आहे ते वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस या पदाकरता एम बी बी एस पाहिजे. अतिदक्षता तज्ज्ञ याच्याकरता M B B S plus post graduation diploma plus one one year I C U experience असणं सुद्धा गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अर्ज दाखल करायला सुरुवात ही आजच एकवीस तारखेला झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीस मे दोन हजार पंचवीस आहे. अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो वैद्यकीय अधीक्षक क्षयरोग रुग्णालय समूह शिवडी इथं आहे. आणि ही जी जाहिरात ऑफिशियली जी मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट जी आहे ती वेबसाईट आहे W W W dot M C G M dot G O V dot in. He official जाहिरात आपण आत्ता स्क्रीनवर पाहतोय, ती ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती दिलेली आहे. ती जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. तिथून आपल्याला जर काही अडचण असल्यास किंवा काही माहिती हवी असल्यास आम्हाला नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला माहिती अभावी अप्लाय दाखल करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही व शंकांचं निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. आणि हो, अजूनही चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.